नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ BHARAT NEWS forty four, बातमी तीही बिनधास्त.
ज्येष्ठ नागरिक सेवा संस्था कोळसेवाडी कल्याण पूर्व यांच्या वतीने जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन समारंभ बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता संस्थेच्या जनसंपर्क कार्यालयात काटेमानिवली शाळा क्रमांक पंधरा येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय श्री जगन्नाथ आप्पा शिंदे, आमदार विधान परिषद यांनी भूषवले. प्रमुख पाहुणे म्हणून माननीय सौ सुलभाताई गणपत गायकवाड, आमदार कल्याण पूर्व यांच्या शुभहस्ते ज्येष्ठ नागरिकांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित ज्येष्ठांचा आशीर्वाद घेऊन त्यांच्या योगदानाचे कौतुक करण्यात आले. कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष, सचिव आणि पदाधिकारी यांच्यासह संस्थेचे हितचिंतक व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व ज्येष्ठ नागरिकांना भोजनाचा लाभ देऊन आपुलकीचे वातावरण निर्माण करण्यात आले. कार्यक्रमाचे उत्तम व्यवस्थापन संस्थेचे अध्यक्ष व सचिव यांनी केले. शेवटी मान्यवरांचे आभार मानून समारंभाची सांगता करण्यात आली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS forty four, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.